नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. नंदिनी जीवाला म्हणते की तुम्ही कसली काळजी करू नका, आज जी लोक तुम्हाला नाव ठेवतायत ना, उद्या तीच लोक तुमच्या सोबत काम करतील. तुम्ही जीवा देशमुख आहात, स्वतःवरचा विश्वास असा गमावू नका. तेच दुसरीकडे आता काव्या पार्थवर रागवत असते की बघा तुमच्यामुळे मी किती जास्त क्रीम घेतली, आता या एक्स्ट्रा क्रीमचं काय करू मी. तेव्हा पार्थ म्हणतो की मलाच लावा मग. तर काव्या म्हणते की ही आयडिया सुद्धा चांगलीच आहे. त्यानंतर काव्या आता पार्थला क्रीम लावू लागते. ते दुसरीकडे आता अर्ध्या रात्री रम्या वसुंधराला सांगू लागते की अगं आई, तुला कळतंय का आपल्या हाती किती मोठा पुरावा लागलाय. हा कसा असा पुरावा आहे ना की ज्याने आपण पार्थ आणि काव्याचे लग्न मोडू शकतो आणि एकदा जर का त्यांचं लग्न मोडलं ना, मग मी माझ्या पार्थ सोबत लग्न करेल आणि काव्याला कायमचं तिच्या घरातून हाकलून देईल. तर मित्रांनो, नक्कीच काव्याच्या अखेरबद्दल वसुंधराला आणि रम्याला समजलेलं आहे काहीतरी, नाहीतर रम्या अशी बोलणारच नाही. आता जर रम्याला समजलं असेल ना अफेअरबद्दल तर खूप मोठा मालिकेत ट्विस्ट येऊ शकतो आणि काव्य आणि पार्थचं नातं तर तुटूही शकतं, असंही होऊ शकतं. आता आत्ताच दोघांचं नातं चांगलं व्हायला लागलंय तर त्यात रम्या आता पुन्हा काहीतरी डावपेच खेळणार.